इकडे बघ.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
कुणाल कामराच्या बैलाला हो, कुणाल कामराच्या बैलाला हो. शिवसेना
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना
एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
हम तुम्हारा. जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेमध्ये कामाच्या स्वरूपाने ज्यांनी आपलंसं करून घेतलं आहे असे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर एक नालायक, हरामखोर, बेशरम माणसाने जे मिमिक्री केलेली आहे, कालच मुंबईमध्ये त्यांचे स्टुडिओ त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं आहे. त्याचप्रमाणे Solapur शहरामध्ये आम्ही आज या ठिकाणी मी शिवसेना समन्वयक Solapur माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आम्ही आज आमच्या कार्यकर्त्यासमवेत आज त्यांचा पुतळ्याचं दहन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही या Solapur शहराच्या संदर्भातून त्यांची हिंमत असेल तर मुंबईमधनं बाहेर निघावं आणि त्यातून जर निघून आला तर इथं आम्ही त्याचा बंदोबस्त करायला तयार आहोत. आणि त्याचा आम्ही सर्वजण आमचे जवाहर जाजू, आमचे ज्ञानेश्वर उंचीकट्टी, आबाजी राजे या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी आम्ही त्यांच्या पुतळ्याचं दहन करून आंदोलन केलेलं आहे.